मराठा आरक्षणासाठी एक वर्षांचा कालावधी लागू शकतो असं वक्तव्य मंत्री चंद्रकांत पाटलांनी केलं. साडेबारा कोटी लोकसंख्येच्या महाराष्ट्रात मराठा समाजाचा मागासलेपणाचा डेटा गोळा करायला वेळ लागेल असं चंद्रकांत पाटील म्हणालेले आहेत. तर जरांगे पाटलांनी चंद्रकांत पाटील यांच्या विधानाचा समाचार घेतला. आम्ही पन्नास टक्क्यांच्या वरचं आरक्षण मागितलेलं नाही असं जरांगे पाटील यांनी म्हटलंय.
एक वर्ष तरी लागणार एवढ्या मोठ्या साडेबारा कोटीच्या महाराष्ट्राला तीन साडेतीन कोटीपेक्षा सुद्धा जास्त मराठा संख्या असल्यामुळे मराठा समाजाचा हा काय म्हणतात डाटा कलेक्ट करायला वेळ लागेल. पण यावेळची परिस्थिती पाहता आणि आधी सर्वेक्षण झाल्यामुळे त्याचा त्याचा लाभ होईल आपल्याला, त्याचा आधार घेता येईल. एवढा वेळ लागणार नाही एक वर्ष, पण त्यांचा अहवाल तयार झाल्याशिवाय मुख्यमंत्री महोदयांनी जी घोषणा केली आहे की मी वेगळं अधिवेशन यासाठी बोलवणार आहे, पण ते वेगळं अधिवेशन बोलवण्यापूर्वी अहवाल तयार होऊन अहवालामध्ये मराठा समाज मागास आहे असं अहवालाने म्हणायला लागेल.
आमची मागणी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देणे आणि मराठा आणि कुणबी एकच हे सिद्ध झालेले. चोपन्न लाख पुरावे सरकारनंच सांगितले आमच्याकडे मिळाले. त्याचा कायदा पारित करायला एक घंटा लागतो. डाटा गोळा करायला, मागासले पणा सिद्ध करायला आम्ही ते आरक्षण कोर्टात वरचं मागितलेलंच नाही. ते पन्नास टक्क्याच्या वर जातं. मी पहिल्यापासूनच बोलतोय त्या विषयावर. ते पन्नास टक्क्याच्या वर जातं, ते टिकणार नाहीये. आणि त्यांनी जे त्यांच्या मनात आहे ते बरोबर बोलून दाखवले सरकारच्या, की त्याला वेळ लागणार आहे. आणि आम्ही त्याची मागणीच नाही मराठ्यांची. मराठ्यांची मागणी ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण देणे, आमची ती मागणी नाही. त्याला एक वर्ष लागू शकतो, पन्नास वर्ष बी लागू शकते.